सांगली संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याचा सा निषेध सांगली संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे शिवफुले शाहू आंबेडकर विचारधाराच्या संघटना आणि व्यक्तींनी सांगलीतील मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्फूर्ती स्थळाजवळ प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी या निषेध आंदोलनातून करण्यात आली प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा पुरोगामी पुरो संघटनांनी देखील या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे काल अक्कलकोट येथे मान्य संभाजी भाजपच्या याचा निषेध करण्यासाठी सांगलीतील सर्व पुरोगामी संघटना एकत्र येऊन निषेध करत आहेत या हल्ल्यामागे पुरोगामी शक्तींना भीती दापवण्याचं काम हे हल्लेखोर करत आहेत पण या ब्राह्मणवादी लोकांना हे माहीत नाही की पुरोगामी विचार हे लढवयांचे विचार आहेत या लढवया विचार कधीही कुणाला भीत नाहीत आणि लढा देणं हे काम पुरोगामी विचारांचं आहे दादांना हल्ला करून हा राजकीय हल्ला आहे असं प्रवीणदा सांगितलं की अत्यंत सत्य आहे कारण की बी जे पीचा एक पोचलेला कुंड प्रवीण दादासारख्या व्यक्ती हल्ला करतो व तेथून हो जातो यामागे नक्कीच राजकीय शक्तीने केलेला हल्ला आहे या हल्ल्याचा निषेध आम्ही सर्वजण इथे करत आहे एवढेच बोलतो थांबतो बिरे रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली